CHIKHLDARA तालुक्यातील डोमा गावातील सात वर्षीय मुलाचा गंभीर आजाराने शुक्रवारी मृत्यू झाला. काटकुंभ प्राथमिक आरोग्य केंद्रात त्याला मृत घोषित करण्यात आले. त्या एकाच घरातील दहा जण गंभीर आजारी असून त्यांच्यावर चुरणी ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहे. परिसरात माता मृत्यू, बालमृत्यू व जलजन्य आजाराने मृत्यू होत आहे. आरोग्य यंत्रणा कुचकामी ठरल्याचा आरोप आदिवासींनी केला आहे. आयुष बुधराज बचले, वय सात वर्ष, राहणार डोमा असे मृतकाचे नाव आहे. त्या परिवारातील दहा जणांना उलटी होऊन अतिसाराची लागण झाल्याने काटकुंभ प्राथमिक आरोग्य केंद्रात रागेश्री माहुलकर व आरोग्य कर्मचाऱ्यांनी पुढील उपचारासाठी चुरणी ग्रामीण रुग्णालयात दाखल केले आहे. आयुष याला उलट्यांचा त्रास जाणवू लागल्याने त्याला काटकुंभ आरोग्य केंद्रात उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. दुपारी दोन वाजता बरे वाटल्याने त्याला घरी नेण्यात आले. मध्यरात्रीपासून पुन्हा त्याला उलट्या झाल्याने रुग्णालयात दाखल करण्यात आले. एकाच परिवारातील दहा सदस्य गंभीर आजारी झाल्याने संपूर्ण गावातील पिण्याच्या पाण्यासह रुग्णांची तपासणी आरोग्य कर्मचाऱ्यांच्या मार्फत केल्या जात असल्याचे सांगण्यात आले.
तो बेबी सकाळी सात वाजता आला आणि जेव्हा तो आला तेव्हा मी त्याला चेक केलं असता त्याचे पल्स रेट वगैरे काहीच नव्हते आणि त्याची मुवमेंट काहीच नव्हती. मी त्याला खूप हलवायचा प्रयत्न केला. त्याच्यानंतर मॅम आल्या आणि मॅम आल्यावर त्याला इंजेक्शन द्यायला सांगितलं. ऑनडेम इंजेक्शन दिलं स्टॅटमध्ये आणि ॲट्रोपिन इंजेक्शन दिलं. असे दोन इंजेक्शन दिले आणि आणखी एक पेशंट त्यांची आई सिरियस होती तर त्यांना मॅम बघत होते. त्यानंतर त्या पेशंटला डिक्लेअर केलं की ते ब्रॉट डेड आहे.
इंजेक्शन दिल्यानंतर
हो,
आणि बाकीचे पेशंटला?
त्यांना पण इंजेक्शन दिले त्या आणि जे सिरियस होते तिला I V fluid start केलं होतं.
ठीक आहे, ठीक आहे.
गावात अतिसारामुळे कोणीच आजारी नसल्याने अन्नातून विषबाधा झाल्याचा अंदाज वर्तविण्यात येत आहे.
अ, मृत बालक आयुष बचले, वय वर्ष सात, डोमा, अ, यांना काल दिनांक सत्तावीस आठ दोन हजार एकवीस रोजी सकाळी साडेदहा ते अकराच्या दरम्यान अ, प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये उपचाराकरता आणण्यात आलं. मी स्वतः त्याचं तपासणी करून त्याला उपचार केला. त्याला ताप आणि अ, उलटी असे लक्षणं अ, नातेवाईकांच्या सांगण्यानुसार होते, त्यानुसार त्यांच्यावर उपचार करण्यात आला. नंतर अ, रात्रीमध्ये त्याची कंडिशन खूप सिरियस झाली. कंटिन्युअस त्याला अ, उलट्या झाल्या, त्याच्यामुळे शरीरातलं पाण्याचं प्रमाण कमी झालं आणि असं त्याच्या नातेवाईकांनी आम्हाला सांगितलं. आणि घरी त्याच्यावर सुरुवातीला भूमका उपचार करण्यात आले. घरचे लोक त्याला इथे आणायला सुद्धा तयार नव्हते, असं अ, बयान आम्हाला हरिचंद पिपरदे, मृत व्यक्तीचे मामा, यांनी दिलं.
यहाँ पे काटकुंभ पी एच सी में एक एम बी बी एस डॉक्टर की पोस्ट है और बढ़ाना चाहिए और यहाँ पे एमबीबीएस डॉक्टर और ये बाकी जो पोस्ट नहीं भरने का जो हलगर्जीपना है, ये डीएचओ ऑफिस के हलगर्जीपना की वजह से आज ये हमारे आदिवासी बंधु या मेलघाट के इतने जो ये पीएससी में जो एरिया में जो आते हैं, ये मृत्यु संख्या ज्यादा बढ़ गया है. इसके कारण मेरे को लगता है डीएचओ ऑफिस भी इसका कारणीभूत है और हम तो पहले पीएससी को कारणीभूत ठहराते हैं.
मारुती पाटणकर, Vidarbha news, Chikhaldara.